यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आला.
हो.
असं का वाटतं तुम्हाला त्यांना पाठिंबा द्यावा म्हणून?
नाही, भाऊंचं काम आहे ते खरंच चांगलं आहे. जे सध्या जी परिस्थिती झाली आहे ती सत्य परिस्थिती आहे. त्यात आपल्या मंचरकरांचा विश्वासघात करून एवढे मोठ्या रकमेचं त्यांनी हे केलं आहे. त्यामुळं दत्ताभाऊ करतात ते योग्यच आहे. त्यामुळे त्यांना साथ देणं हे साहजिकच आहे.
हे पैसे कुणाचे आहेत?
हे जनतेचेच पैसे आहेत.
जनतेचे पैसे.
हो मग.
आणि याचा अपहार कोण करतो?
हां, हे स्थानिकच ठेकेदार वगैरे करतायत, बाकी कोण करताय?
याचा अपहार अधिकारी वर्ग सामील आहे का?
अधिकारी वर्ग पण सामील आहेत 100%.
महिला म्हणून मंचरचे एक महिला म्हणून काय तुमची अपेक्षा आहे याच्यामध्ये?
माझी अपेक्षा आहे, जर दत्ताभाऊंची अपेक्षा आहे ना की यात काय झालाय तो कारभार, यांनी आम्हाला काय व्यवस्थित काय कागदोपत्रे आहे ते द्यावं. सीओ साहेबांनी पण सहकार्य करावं. 2 दिवस झाले सीओ साहेब इथे नगरपंचायतमध्ये गायब आहेत. याचं कारण मला तर नाही वाटत कुठे लग्न कार्यक्रम असेल म्हणून साहेबांना, पण जाणीवपूर्वक दत्ताभाऊंना इथे बसल्यानंतर त्यांनी हे सुट्टीचं नाटक केलेलं आहे.
शिवसाहेब दत्ताभाऊ आता या ठिकाणी उपोषणाला बसलेत. त्यांच्या भीतीने शिवसाहेब 2 दिवस नाहीत असं म्हणायचं आहे तुम्हाला?
हो, 100%. जे आहे ते खरंच आहे.
का त्यांना
दत्ताभाऊ बोलतात ते कुठल्याही गोष्ट एकही शब्द खोटा नाहीये. त्यामुळे आणि त्यात त्यांचा काही स्वार्थ नाहीये. जे जनतेची लूटमार झाली याबद्दल दत्ताभाऊंनी हे सगळं केलेलं आहे.
काय भीती आहे शिवसाहेबांना? काय भीती आहे?
काय नाही, सीओ साहेब याच्यात पूर्णपणे सहभागी आहेत.
म्हणजे भ्रष्टाचारामध्ये काय कारवाई अशी?
हो. सीओ साहेबांनी जर समजा ठेकेदारांना जर जवळ धरून जर या गोष्टी केल्या नसत्या तरी आज ही वेळ आलीच नसती.
एक महिला म्हणून, मंचरच्या महिला म्हणून शासनाकडे काय मागणी आहे तुमची?
काय नाही, शासनाने याला न्याय द्यावं, कारवाई करावी.
कारवाई करावी, चौकशी करावी.
जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे मी सुद्धा या अधिकाऱ्यांवर पूर्णपणे नाराज आहे. मी यापूर्वी 10 ते 15 वेळेस सीओ साहेबांकडे येऊन गेले. माझ्या रस्त्याची इतकी दयनीय अवस्था आहे की साहेब माझ्या रस्त्याचं काम करा. साहेबांनी असेच उत्तर दिले, नाही मॅडम एस्टिमेटलाच गेलं, असंच झालंय तसंच झालं. हे उडवाउडीचे पवार साहेब पण तेच बोलले. त्यांनी मी त्यांच्याकडे गेले का पवार साहेबांना बोलून घ्यायचं, काय झालं मॅडमच्या रस्त्याचं, की झालं तेवढं उत्तर दिलं. मी 2-3 वेळेस JCB मागितले. माझ्या ओढ्याच्या याला खूप कचरा आहे साहेब, तेवढं बघा, बिबटे येतात, लोकांची भीती निर्माण झाली आहे. साहेबांनी मला JCB तर दिलाच नाही. मी किती वेळेस फोन केले, नंतर मी फोन करायचंही बंद केलं त्यांना. जर सामान्य जनतेला ह्यांचं सहकार्य नसेल तर काय फायदाच नाही ना. आम्ही पण 5 वर्ष काम केलंय ग्रामपंचायतमध्ये. आम्ही असं गरिबांचे कामं नाही केले असं नाही झालं. बरं, तुम्ही गरिबांकडनं पहिलं वसुली करून घेताय, मोठ्यांना तसंच ठेवलंय आणि मग गरिबांना तुम्ही साथ का देत नाही, हे महत्वाचं आहे ना.
एका बाजूला तुम्ही असं म्हणताय का तुमची कामं होत नाहीत आणि त्याच दुसऱ्या बाजूला अधिकारी वर्ग नेते असे सांगतात की 110 कोटी रुपयाची कामं आम्ही आणलेली आहेत. मग ह्या कुठंतरी गफलत वाटत नाही तुम्हाला याच्यामध्ये?
100% गफलतच आहे ना. जर तुम्ही कामं केले, गावातले रस्ते असलेले रस्ते तुम्ही खोदले आणि ते डबल केले, मग जे मळ्यांचे रस्ते आहेत ते तुम्ही करा ना.
म्हणजे ज्या ठिकाणी
याचा अर्थ गावातल्या रस्त्यांकडनं यांना फायदा आहे.
म्हणजे ज्या ठिकाणी गरजेचे रस्ते होते त्या ठिकाणी रस्ते झाले नाहीत आणि ज्या
झालेच नाही आणि झाले रस्ते ते पण कामं व्यवस्थित झाले नाही. काजीपुऱ्यामध्ये आता ब्लॉक बसले 5 दिवसापूर्वी, अल्लू इनामदार यांच्या घराच्या जवळच पूर्ण निकृष्ट पद्धतीचं काम झालेलं आहे, पूर्ण ओपन झालंय पावसामुळे. काल कडेला मी त्या दिवशी सांगितलं घोटाई करायला सांगा त्या लोकांना, स्थानिक लोकांना, काही काम व्यवस्थित झाले, ब्लॉक पण ओपन व्हायला लागले. जर असे कामं असेल तर मग हे भ्रष्टाचारच म्हणायचा ना. पैसे भरपूर आले, तुमची कामं नीट होत नाहीत.
मग मला एक तुम्हाला म्हणायचं आहे का मग कामं होतात कोणती? मग 110 रुपये खर्च, 110 कोटी रुपये खर्च कुठे केले?
काय माहिती, गेले असतील यांच्या खिशांमध्ये.
शासनात काय मागणी?
काय नाही, शासनाने काहीतरी न्याय द्यावा व्यवस्थित. काय असेल ते जे ठेकेदार जे अधिकारी चुकले असतील ना त्यांना सविस्तरपणे काहीतरी कुठली तरी हे देऊन त्यांचा हे करावं.
आता तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं, तुम्ही स्वतः या कामांच्या बाबत तक्रार केली आहे, कारवाई का होत नाही मग?
कारवाई का होत नाही? आता हे जे अधिकारी वगैरे आहेत, हे जे कर्मचारी आहेत, हे सगळे एकमेकाला मिळालेले लोक आहेत. हे जे राजकर्ते आहेत, राजकारणी लोक आहेत, सगळे त्यांना मिळालेले लोक आहेत. हे फक्त आल्याच्या नंतर उडवाउडवीची उत्तरं देतात, आम्ही येतो, आम्ही करतो, ह्या गोष्टी करतात आणि येतच नाही. एखादा माणूस पाठवायचा, त्याला फक्त देखरेख करायला लावायची आणि त्याच्यानंतर ते काही विचारच करत नाही त्या गोष्टीवर. त्याच्यामुळे आम्ही आता दत्ताभाऊंना उपोषणासाठी पाठिंबा देतो.
जर आता हे उपोषणासाठी पाठिंबा दिलाय, दत्ताभाऊ या ठिकाणी बसलेत, जर कारवाई जर झाली नाही तर तुमचं काय म्हणणं आहे नक्की याविषयी?
कारवाई नाही झाली तर आम्ही अजून 500 1000 महिला घेऊन येऊन आणखीन त्यांना उपोषणाला पाठिंबा देऊ.
पाठिंबा देऊ, बरं, पण कारवाई झालीच पाहिजे असं तुमचं म्हणणं.
हो, कारवाई झालीच पाहिजे. कारण की आत्ताच ह्या गोष्टी आहेत आणि डॉक्युमेंट तर काही खोटं नाही बोलत आहे. आपल्याकडे कागदपत्र पण आहेत. त्याच्यामुळे मग आम्ही पाठिंबा देणार त्यांना.
कागद खोटं बोलत नाहीत.
हो, डॉक्युमेंट कागद तर नाही, कागदोपत्री सगळ्या गोष्टी म्हणल्या ते तर काही खोटं नाहीच आहे ना.
दत्ताभाऊ कसे बोलतात, खरं बोलतात खोटं बोलतात?
नाही, दत्ताभाऊ खरं बोलतात.
कसा माणूस आहे दत्ताभाऊ?
नाही, दत्ताभाऊ चांगले सच्चा माणूस आहेत. खरे खरे आहेत म्हणून तर ते आज उपोषणा बसलेत ना.
सच्चा माणूस, सच्चा माणूस.
सच्चा माणूस आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, ह्या गोष्टी जर केल्याच्या नंतर संपूर्ण माणसं त्यांना पाठिंबा देतील.
संजय डोंगरे. आज ह्या उपोषणाला पाठिंब्याचं तर कारण तर एक माझ्याकडे माझ्या स्वतःचंच एक उदाहरण आहे. हा जो रस्ता, त्याच्या जी तारीख आहे त्या तारखेला पूर्ण न होता हा 1 मे 2024 नंतर कंप्लीट झालेला रस्ता आहे. त्याच्यानंतर ह्या रस्त्याचा काल जो पाऊस पडलेला आहे त्या पावसानंतर ह्या रस्त्याची झालेली दुरवस्था आज सकाळी जो मी फोटो रस्त्यातून बाहेर पडताना काढलेला गाडीवरून आहे. पाणी अक्षरशः साठते. काल एवढं पाणी होतं की चालतही माणूस घरापर्यंत येऊ शकला नाही. अशी आज त्या रस्त्याची दुरावस्था आहे. वर्षभरात जर रस्त्याची दुरावस्था होत असेल तर आज मंचरमध्ये असे बरीच कामं झालेली आहेत आणि सगळ्या रस्त्यांची सिच्युएशन, रस्त्याची नदीच झालेली आहे.
रस्त्याची नदी झाली का डायरेक्ट?
येऊ शकत नाही मी. एंट्रीला जो पाणी साठलेलं आहे त्याच्यापासून मी माझ्या घरापर्यंत येऊ शकत नाही. त्या टोकाला मी राहतीये.
पायीच जाऊ शकतच नाही माणूस, एवढं तिथे म्हणजे अक्षरशः तलावासारखं पाणी साठलेलं आहे. आणि असंच जर पाणी साठत राहिले तर उद्या नागरी वस्तीमध्ये आहे डेंग्यू मलेरियासारखे आजार होऊ शकतात. आणि हे जे सगळं आहे फक्त हे टक्क्यांवारीवर काम झालेलं आहे आणि टक्केवारीमुळे कामाला दर्जा नाही, क्वालिटी नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि कुठेही रस्त्याला हे केलेलं नाही, उतार नाही आहे, पाणी निघायला गटारीला कुठेही त्यांनी उतार दिलेला नाही आहे. आज माझ्या घरच्यामध्ये पाणी अक्षरशः माझ्या जिन्यात उतरते, तर मी जिना उंच करून घेतलेला आहे ती बाजू.
रस्ते बनवलेत पण गटार नाही आहेत.
असं. हां, त्याला पाण्याला कुठे हे नाही, पार असे पाणी साठते, पावसाचं पाणी पडतंय, पाणी साठलं जातंय असं ह्या ह्याच्यामध्ये. आजही तुम्ही आला तर तुम्हाला ते पाणी तिथे दिसेल साठलेलं, त्या बिल्डिंगपासून पुढच्या ह्याच्यापर्यंत.
दत्ताभाऊबद्दल काय सांगा?
दत्ताभाऊंबद्दल सांगायचं झालं तर एक दत्ताभाऊ आपले आदर्श सरपंच म्हणून आहेत आणि त्या 5 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी मंचर शहरामध्ये खूप चांगल्या सुधारणा, बऱ्याचशा गोष्टी चांगल्या केलेल्या आहेत असं. आणि कोविडच्या काळामध्येही त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. म्हणजे आज कोविडसारख्या एवढी भयानक परिस्थिती होती, पण आपण मंचर शहर ह्या ह्याच्यापासून पहिल्या ह्याच्यामध्ये तो पूर्णपणे आपण हे सेफली होतो. आणि मंचर कोविडच्या काळामध्ये आपले सरपंच दिवस रात्र या नगरपंचायतीमध्ये मुक्काम ठोकून होते आपल्या मंचर मंचर शहरासाठी. आणि अशाच आणि आज जे त्यांचे काही बसलेले 30 कोटीचा जो भ्रष्टाचार आहे तो कागदीपत्री पुरावा आहे आपल्याकडे आज. आणि या कागदोपत्री पुरावा जो हा तर काही खोटा नाही आहे ना. आणि प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी. जर यांनी जर गंभीर दखल जर घेतलेली नाही तर ह्या उद्याच्या दिवसभरात आम्ही सीओंची वाट पाहणार आहोत, कारण ते not reachable आहेत. जर ते जर ह्या प्रशासनाने जर यांची गंभीर दखल घेतली नाही तर आम्ही 500 महिलांपेक्षा जास्त महिला इथे आमरण उपोषणाला त्यांना साथीला बसणार आहोत.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.